करून आपली परिस्थिती जिथल्या तिथंच आहे. गावातली बाकीची पोरं जमिनी इकून बिल्डर झाली, अहो फॉर्च्युनर मध्ये फिरायला लागली आणि आपण अजून बैलगाडीतच फिरतोय. अरे लेका, शेतकरी म्हणून जगण्यात शान हाय शान. तुला बिन कष्टाचा पैसा पाहिजे वय रे. अरे शेती इकून पैसा मिळेल पण तो टिकायचा नाही. हे बघा आबा, आडवं लावू नका. अहो 5 कोटी देतोय तो भाई. हा? अरे ज्यानं जमीन लुटल्या त्यातून गैरमार्गाने पैसा कमवला, मोठा झाला. आणि आता तुला बी तसंच व्हायचं रे बाब्या. सौदा झालाय आबा, फक्त कानावर घालाय आलो. येतो, उद्या कागद करून द्यायचा. ए बाबा, अरे ऐक रे बाबा, अरे ती शेती तुझ्याच नावावर ऐक रे. अरे राहू दे की रे तुझ्यासाठी, तुझ्या लेकरा बाळांसाठी. ए बाबा, बाबा, अरे ऐक रे माझं.